नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाला आपण लक्ष्मी स्वरूपात झाडू पूजत असतो. तर हा झाडू इतका महत्त्वाचा आहे, तर हा झाडू महत्त्वाचा आपल्याला महत्त्वाच्या दिवशी आणायचा आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू आपल्याला घरी कधी आणावा, झाडूची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कशी करावी, वर्षभर आपल्या घरामध्ये हा झाडू वापरताना कोणते नियम पाळावे, कोणत्या चुका टाळाव्या, झाडूची पूजा करत असताना कोणता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तसेच अजून काही झाडूविषयी असणारी ही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात देणार आहे. त्या व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. बघा, माता लक्ष्मीला शांतता आवडते, तसेच स्वच्छतासुद्धा आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता आणि शांतता असते तिथे त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. आणि आपलं घर स्वच्छ करण्याचे काम कोण करतं तर झाडू करत असतो. म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं गेलं आहे. माता लक्ष्मी समजून आपण झाडूची दिवाळीच्या दिवशी पूजा करत असतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करायची नाही का? वर्षभर झाडूचा सन्मान करायचा. त्यासाठी व्हिडिओमध्ये जे सांगितलं आहे त्यापैकी होते तेवढे महत्त्वाचे नियम आवश्यक पाळावे. बघा, आपण चॅनलवरती वसुबारस, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी सणाचे पूजनाचे सुंदर सुंदर असे व्हिडिओ येणार आहे. तर हे व्हिडिओ पाहायला विसरू नका. प्रथम जाणून घेऊ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू घरी कधी आणावा, लक्ष्मीपूजनाचा झाडू घरात आणण्यासाठी खरेदी करण्यासाठी मुहूर्त कोणता असावा हे आज आपण बघणार आहोत. तर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करावा, आपल्या घरी आणावा. इतर वर्षभर ज्यावेळेस आपण झाडू खरेदी करतात तो आपण मंगळवारी आणि शनिवारी खरेदी करावा. अमावस्येच्या दिवशी झाडू आपण घरी आणायचा आहे. तसेच जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तरी तुम्ही झाडू तुम्हाला खरेदी करता येणार नाही. तुम्ही इतरांच्या हाती झाडू आणायला सांगू शकता. त्याची पूजा तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी करू शकता. आता पाहूया लक्ष्मीपूजनाच्या झाडूची पूजा कशी करायची. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये वास करते. घरात आपले प्रवेश माता लक्ष्मी झाडूच्या स्वरूपात प्रवेश करते. म्हणून त्याला एक विशिष्ट पद्धत आहे. संध्याकाळी आपली लक्ष्मीपूजनाची पूजेची तयारी करायची असते. नवीन जी केरसून येते किंवा झाडू असतो तो आपल्या घराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवायचा आहे. जुन्या झाडू असतो ना त्यांना आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर घरामध्ये सरळ रेषेत झाडत यायचं. उंबरठ्यावरती येऊन जुन्या झाडूचा एक फड तोडायचा आणि फड बाहेर फेकायचा आणि म्हणायचं अलक्ष्मी निसारण, म्हणजे अलक्ष्मी बाहेर जावो. नंतर हा जुना झाडू घराच्या बाहेर ठेवायचा आणि नवीन झाडूची हळदी कुंकू अक्षता लावून फुलं वाहून पूजा करायची आहे. मग तो झाडू आपण घरात आणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मांडून पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जुना झाडू अशा पद्धतीने बाहेर ठेवावा. नवीन झाडू अशा पद्धतीने पूजा करून आपण लक्ष्मीपूजन मांडायचं असतं. बघा, इतर वेळेला जर झाडू खराब झाला तर तो बाहेर कसा काढायचा? इतर वेळेला आपण शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी झाडू निर्जन जागी नेऊन ठेवायचं. आता झाडू घरामध्ये कुठे ठेवावा? घरामध्ये झाडू ठेवताना पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशांमधले जर कोपरा असतो तर म्हणजे नैऋत्य हा दिशेला ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. जर नैऋत्य दिशेला शक्य नसेल तर पश्चिम दिशेला ठेवलं तरी चालेल. नैऋत्य आपण बेडखाली म्हणजे पलंगखाली झाडू कधी ठेवू नये. त्याचबरोबर कोणत्या दिवशी कोणाला दिसेल असं झाडू कधी ठेवू नका. जशा आपल्या घरातील मौल्यवान वस्तू असतात आपण त्या तिजोरीत व्यवस्थित ठेवतो, अगदी त्याचप्रमाणे ही लक्ष्मी असते. त्यामुळे आपण ही कुणाला झाडू दिसेल अशा पद्धतीने कधी ठेवू नये. तसेच दरवाजाच्या मागे देखील झाडू ठेवू शकता. देवघरातील तसेच स्वयंपाकघरातील झाडू ठेवू नये. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचं घर हे लहान असतं आणि मग अशा वेळेला सर्व दिशा पाळणे शक्य नसतं. तर झाडू ठेवायचा प्रश्न कुठे, तर उपाय मी सांगते. अशा वेळेला आपल्याला जर शक्य नसेल तर हा झाडू फक्त कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने आपण पलंग खाली ठेवू नका. दरवाजाच्या मागे तुम्ही उभा करून ठेवायचा आहे. आडवा झाडू ठेवायचा नाही. झाडण्याची जी पद्धत असते ती खाली ठेवायची असते. उलटा झाडू ठेवायचा नाही. जो हँडल आहे तो वरती करायचा. तसेच बघा, देवघराजवळची जागा जी असते ती स्वच्छ करण्यासाठी छोटा झाडू असू ठेवा, तो ठेवावा. देवघराजवळ जागा असते ती स्वच्छ करण्यासाठी घरातील झाडू वापरायचा नाही, त्यासाठी वेगळा झाडू ठेवायचा. छोटा झाडू ठेवायचा देवघरासाठी. बघा, आजकाल भेटवस्तू म्हणून ट्रेंड आहे की कोणताही झाडू भेटवस्तू म्हणून कोणाला देऊ नका. त्याचबरोबर कोणीही जर आपल्याला झाडू दिला तर तो स्वीकारायचा नाही. जर खराब झाला असेल तर त्याचे फड निघायला लागले की तर तो झाडू लगेच बदलायचा. तुटलेला झाडू घरात ठेवायचा नाही, त्यामुळे घरातील नकारात्मकता वाढते. बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर खरकटं सांडलेलं असतं किंवा अन्नपदार्थ सांडलेलं असतं, ते स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करू नका. मौल्यवान वस्तू, अन्नपदार्थ, पाणी हे सर्व स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करायचा नाही. प्रथम काय करायचं, एका फडक्याने स्वच्छ पुसून घ्या, त्यानंतर तुम्ही फक्त झाडू मारू शकता. यानंतर आपल्याला बऱ्याचदा रागाच्या भरामध्ये आपण या झाडूचा वेगळाच उपयोग करतो. लहान मुलावर रागाने उभारतो आणि त्या जनावरासारखे रागाने उभारतो, तर असे करू नका. असे केल्याने लक्ष्मीचा अपमान होत असतो. आणि घरातील काही कामं करता करता जाता चुकून झाडूला म्हणजे पाय लागला तर तिच्या पाया पडाव्यात, क्षमा मागावी, कारण ती लक्ष्मी स्वरूप असते आणि फक्त लक्ष्मीपूजनापुरती तिची सेवा न करता या वर्षभर झाडूचा मान सन्मान करायचा असतो. बघा, इथे एक गोष्ट आवर्जून सांगते की आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी ज्या झाडूची पूजा करायची आहे. तो झाडू आपण घरामध्ये लांब झाडू वापरतो, तर त्या पूजा आपल्याला करायची नसते. आपल्याला केळसुनी म्हणतात ना, झाडूची पूजा करायची असते. त्या झाडूची पूजा करायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याचं चित्र आहे तो मी स्क्रीनवरती दिलेला आहे. बघा, लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो. उत्तर पूजा केल्यानंतर नवीन झाडूचा उपयोग घरामध्ये आपण उपयोग करावा. तोपर्यंत झाडू आपल्या घरी एकदा तसेच पूजेमध्ये ठेवावा. तसेच किंवा बघा, आपल्या घरी एखादा पाहुणा स्नेही आला तर तो बघा, एखादी व्यक्ती घरी आला, व्यक्ती बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्ही झाडू मारू नका. आली गेल्यानंतर लगेच झाडू मारू नका. किमान 15 ते 20 मिनिटानंतर, अर्धा ते अर्धा तासानंतर केर काढायची आहे. तसेच सकाळी संध्याकाळी आपण झाडूचे घर स्वच्छ करावं. मात्र सूर्यास्तानंतर झाडूने घर स्वच्छ करू नये, कारण सूर्यास्ताची वेळ लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळे त्यानंतर आपलं घर झाडूने स्वच्छ करायचं नाही. त्या वास्तुशास्त्रानुसार सांगितलेले बरेच असे नियम सांगितलेले आहेत. पाळताना अडचणी होतात, बऱ्याच म्हणजे बऱ्याच अशा जागा कमी पडतात, म्हणून महत्त्वाच्या गोष्टी मी सांगत आहे. आपण शक्य होत असेल तर नेहमी ह्या गोष्टी पाळा, नेहमी सन्मान करा, झाडू आपटू नका, उन्हातुना कधी बोलू नका. देवाची मूर्ती किंवा फोटो याचा आपण घरामध्ये फोटो सन्मान करतो, अगदी त्याच पद्धतीने ही झाडाचा सन्मान करायचा आहे. झाडूचा वापर नेहमीच नेहमीच केला तर आपल्या घरातील सकारात्मकता, ऐश्वर्य नांदेल आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी झाडू पूजा लक्ष्मी कृपादृष्टी राहील. लक्ष्मीपूजेच्या दिवशी झाडूची पूजा करत असताना आपल्याला एक छोटासा झाडू आपल्याला मंत्र हे करताना व्हायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याला हात जोडून विनंती करायची आहे आणि 21 वेळा ओम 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 म्हणून सकाळी बोलायचं आहे. आज तर झाडूच्या दिवशी तर आपल्याला नवीन झाडाची पूजा करायची आहे. तसेच धनत्रयोदशीला आपल्याला खरेदी करायची असेल तर शुभ मुहूर्तावर आपल्याला वस्तू कोणती कराव्यात हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये झाडूविषयी दिलेली माहिती पूर्ण पूर्ण दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.